आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुणे शहरातील विमाननगर भागात शुभम अपार्टमेंटमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. शुभम अपार्टमेंटच्या पहिल्या मजल्यावरून गाडी रिव्हर्स घेताना ती थेट गाडी कोसळल्याच्या थरारक घटनेचा सीसीटीव्ही समोर आला आहे. पुण्यातील विमाननगर परिसरातील शुभम अपार्टमेंटमध्ये पहिल्या मजल्यावरील पार्किंगमधील कार पुढे घेण्याऐवजी चुकून मागं घेतली असता ती खाली पडली. सुदैवाने यामध्ये कोणालाही गंभीर इजा झाली नाही. ही घटना विमाननगर परिसरातील शुभम अपार्टमेंट येथे रविवारी सकाळी 10 वाजता घडली असून घटनेचा सीसीटीव्ही फुटेज समोर आलाय. पुणे शहरातील विमाननगर भागात असलेल्या शुभम अपार्टमेंटमध्ये ही घटना घडली असून सुदैवाने या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नाही. पहिल्या मजल्यावरील पार्किंग कार गाडी मागे घेत असताना हा अपघात झाला. गाडी खाली पडल्याने वाहन चालकाला जोरदार झटका बसला आणि तो मागच्या सीटवर फेकला गेला असल्याचं व्हिडिओमधून दिसत आहे. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.